श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आहे गुरुवार, भक्तिभावाचा दिवस, गुरुच्या स्मरणाचा दिवस. हा तोच दिवस आहे जेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना संकटातून सोडवतात आणि आजच नवरात्रीचा चौथा दिवस आहे, कृष्णमांडा मातेला वंदनाचा दिवस. विश्वनिर्मिती करणारी, अंधकारात प्रकाश फेकणारी ही मातृशक्ती जेव्हा गुरुच्या स्पर्शाने मिळते तेव्हा भक्ताच्या जीवनात अशक्यही शक्य होतं. कल्पना करा, एका गरीब भक्ताच्या घरात सर्वत्र अंधकार आहे, शेत वाळले, उपासमारी आहे, लोक थट्टा करत आहेत, पण तरीही तो श्रद्धा सोडत नाही. तो म्हणतो, गुरु माझे पिता आहेत, देवी माझी माता आहे. आई बाबा जेव्हा सोबत असतात तेव्हा मूल कधीही हरवत नाही. आणि मग घडतो एक असा चमत्कार जो आज तुम्हाला सांगताना तुमचं मन भक्तिभावाने भारून जाईल. चला तर मग ऐकूया स्वामी समर्थ महाराज आणि कृष्णमांडा मातेला जोडणारी ही अद्भुत कथा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Shri Swami Krupa भक्तिमार्ग यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण अनुभवतोय भक्तीच्या अद्भुत चमत्काराची कथा. आज आपण पाहणार आहोत एक अप्रतिम कथा जी आपलं हृदय स्पर्श करेल. ही कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग सुरुवात करूया कथेला. एका खेडेगावात रामा नावाचा साधा शेतकरी राहत होता. तो अत्यंत गरीब होता, पण मनाने अत्यंत श्रद्धाळू. गुरुवारी तो नेहमी स्वामी समर्थांना फुले अर्पण करून व्रत करत असे. नवरात्री आल्यावर तो रोज देवीची आराधना करत असे. चौथ्या दिवशी म्हणजेच कृष्णमांडा मातेला तो विशेष नमस्कार करत असे. रामा रोज सकाळी म्हणायचा, हे स्वामी समर्था, तुम्ही माझे गुरु आहात आणि कृष्णमांडा माता तुम्ही माझी आई आहात. गुरु आणि आई दोघे एकत्र असतील तर मला कुणीही त्रास देऊ शकत नाही. एके वर्षी नवरात्रीत मोठा दुष्काळ पडला. गावात पिकं जळून गेली. रामाचं शेत तर अगदी वाळवंटासारखं झालं. त्याचं घरदार, जनावरं उपाशी राहू लागली. लोक हताश होऊन म्हणू लागले, रामाची भक्ती कशाला उपयोगी पडली नाही. गुरुदेवी काही ऐकत नाहीत, त्याला तरी काय साधलं.
पण रामा मनाने अढळ राहिला. चौथ्या दिवशी तो मंदिरात जाऊन कृष्णमांडा मातेला म्हणाला, आई, अंधकार दूर करून सृष्टीला प्रकाश देणारी तूच आहेस. माझ्या जीवनातही प्रकाश टाक. आणि गुरुवारी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांच्या चरणी बसून रडू लागला. स्वामी समर्थ महाराज त्याला पाहून हसले आणि म्हणाले, अरे रामा, जेव्हा कृष्णमांडा माता या विश्वाची निर्मिती करतात तेव्हा ती रिकाम्या शून्यातून प्रकाश निर्माण करतात. तू तुझ्या मनाचं शून्य कर, दुःख, चिंता, हतबलता काढून टाक, मगच मातृशक्तीचा प्रकाश तुझ्या जीवनात उतरेल. रामाने डोळ्यातील पाणी पुसले. स्वामीच्या कृपेवर आणि मातृशक्तीवर विश्वास ठेवून तो गावी परतला. त्या रात्री अचानक ढग जमले. आकाशात विजा चमकल्या आणि पाऊस कोसळला. फक्त रामाच्या शेतावरच सर्वात जास्त पाऊस पडला. माती पुन्हा सुपीक झाली. थोड्याच दिवसात शेतात हिरवीगार पिके डोलू लागली. ते पाहून लोक थक्क झाले. जे त्याची थट्टा करत होते ते आता म्हणू लागले, रामाच्या भक्तीत खरोखर गुरुदेवीची कृपा आहे. गुरु स्वामी समर्थ आणि कृष्णमांडा माता यांच्या आशीर्वादाशिवाय असा चमत्कार कसा घडेल? रामाला आता समजलं की गुरु आणि देवी हे वेगळे नाहीत. गुरु म्हणजे मातृशक्तीचा सजीव रूप आणि मातृशक्ती म्हणजे गुरुचं दिव्य सामर्थ्य. ज्याच्या जीवनात गुरु आणि देवीचे आशीर्वाद आहेत त्याच्या जीवनात संकट येतात तरी शेवटी ती वरदानात रूपांतरित होतात. KrishmandaMata अंधकारातून प्रकाश निर्माण करणारी आहे. स्वामी समर्थ भक्ताला संकटातून सोडवतात. भक्ती आणि विश्वास असेल तर गुरुदेवी नेहमीच रक्षण करतात. रामाचं जीवन पुन्हा उजळून निघालं. ओसाड झालेलं शेत हिरवंगार झालं. उपासमारीचं घर भरभराटीनं भरून आलं. पण त्याला मिळालेलं खरं वरदान हे संपत्तीचं नव्हतं, तर होतं श्रद्धेचं. कारण त्याला उमगलं, गुरु स्वामी समर्थ आणि कृष्णमांडा मातेचं हे वेगळे नाहीत, दोघेही एकाच दिव्य शक्तीचे रूप आहेत. तो दिवस आणि आजचा दिवस. रामा रोज गुरुवारी स्वामी समर्थांना आणि नवरात्रीत देवीला नमन करत राहिला. गावकरी जे कधी त्याची थट्टा करीत होते ते आता त्याला नम्रतेने वंदन करू लागले. त्याच्या आयुष्याची कथा भक्तांना प्रेरणा देणारी ठरली.
अंधकार कितीही गडद असो, संकट कितीही मोठी असो, जर गुरुवर आणि मातृशक्तीवर अखंड विश्वास ठेवला तर प्रकाश आपोआप येतो आणि चमत्कार घडल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय KrishmandaMata की जय. स्वामी भक्तांनो, या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की खऱ्या श्रद्धेने आणि मनापासून भक्तीने अडचणीचे मार्ग सुखकर होतात. जीवनात संकटे येतात, पण श्रद्धा आपल्याला मार्ग दाखवते. संकट येताच हताश होण्यापेक्षा धैर्य ठेवून मार्ग शोधणे आवश्यक आहे. स्वामी समर्थांनी दाखवले की धैर्य आणि संयमाने अडथळे सहज पार करता येतात. इतरांना मदत करणं आणि प्रेमाने वागणं जीवन समृद्ध करतं. स्वामी समर्थांनी गरीब व दुःखी लोकांसाठी केलेली दया ही शिकवण आहे. समस्या तात्काळ सुटणार नाहीत, पण मार्ग निश्चित आहे. स्वामीवर श्रद्धा ठेवल्यास आणि प्रयत्न करत राहिल्यास जीवनात सकारात्मक बदल येतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशा आध्यात्मिक नवीन कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.